Chandrpur जिल्ह्यातील स्थानिक गांधी चौकातील आईस्क्रीम दुकानासमोर मित्रांसोबत आईस्क्रीम खात असलेल्या युवकाला भरधाव ट्रकने धडक दिल्याने युवकाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना रात्री दहा वाजेच्या सुमारास घडली. प्रज्योत नरेंद्र गेडाम वय वीस वर्ष, राहणार चोरगाव असे मृतक युवकाचे नाव आहे. तालुक्यातील आकापूर येथील देवनील नर्सिंग विद्यालयात नर्सिंगचे प्रशिक्षण घेत असलेला प्रज्योत नरेंद्र गेडाम, राहणार चोरगाव, तालुका चंद्रपूर हा विद्यार्थी टेकाडी येथील काकाकडे राहून आकापूर येथे नर्सिंगचे शिक्षण घेत होता. रविवारी जेवण केल्यानंतर आईस्क्रीम खायची इच्छा झाल्याने प्रज्योत अनिकेत गोंगले एकोणीस वर्ष आणि मुस्ताक अली सय्यद वय एकवीस वर्ष, दोघेही राहणार टेकाडी या मित्रांसोबत मूल येथे आला. दरम्यान गांधी चौक येथील आईस्क्रीमच्या दुकानामधून आईस्क्रीम घेऊन मित्रांसोबत खात असताना सिंदेवाहीवरून चंद्रपूरकडे जाणारा ट्रक क्रमांक एम एच चाळीस बी जी ब्याऐंशी अडुसष्ट चे चालक मनोज कुमार द्वारकासिंग तिवारी वय पंचावन्न वर्ष, राहणार नागपूर याचे ट्रकवरील नियंत्रण सुटल्याने त्याने दुकानासमोर उभा असलेल्या प्रज्योत नरेंद्र गेडाम याला जबर धडक दिली. घटनेच्या वेळेस ट्रक भरधाव वेगात असल्याने झालेल्या धडकेत प्रज्योत जागीच मृत्यू पावला. इतर जवळपास असलेल्या नागरिकांनी इतरत्र पळापळ केली. जवळच असलेल्या एका ऑटोलाही ट्रकने धडक दिली, मात्र ऑटोचे नुकसान झालेले नाही. मृतकाचे मूल येथील उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदन करून शव नातेवाईकांच्या सुपूर्द करण्यात आले. आरोपी ट्रक चालकाविरुद्ध पोलीस स्टेशन मूल येथे कलम दोनशे एकोणऐंशी, तीनशे सदतीस, तीनशे चार अ भादवी मुंबई पोलीस ॲक्ट कलम एकशे चौऱ्याऐंशी अन्वये गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक सुमित परतेकी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक ठाकरे, पोलीस अंमलदार यशवंत कोसनशिले, रफिक शेख करीत आहेत.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.